ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
हरित क्रांतीमध्ये रासायनिक खताचा अवलंब भारतात होऊ लागला. सुरुवातीच्या काळात रासायनिक शेतीमुळे शेतमालाला मोठ्या प्रमाणावर उत्पन्न मिळू लागले. मात्र नंतर जमीन कठीण होऊ लागली. आधीच्या काळात जमिनीची मशागत ही लाकडी नांगराने करत असत. ती नंतरच्या काळात लोखंडी नांगराने नांगरावी लागली, कारण जमीन जास्तच कठीण होऊ लागली. त्यानंतर शेतीची मशागत ट्रॅक्टरने शेती केली जाऊ लागली. म्हणजेच रासायनिक औषधामुळे जमीन कठीण होऊन मृत होत चालली होती. सेंद्रिय पद्धतीने शेती हरित क्रांतीपर्यंत केली गेली. नॅशनल जिओग्राफिकच्या ॲग्रिकल्चरमध्येही शेतीविषयी माहिती उपलब्ध आहे. शेतकरी जास्त उत्पन्न मिळावे या उद्देशाने रसायनांचा, खतांचा अतिवापर करीत आहेत. त्याचा वाईट परिणाम म्हणून कॅन्सर सारख्या घातक आजारांच्या प्रश्नांना देशाला सामोरं जावं लागत आहे. संशोधक शास्त्रज्ञ doctor Rashmi Sanghi, I I T Kanpur यांनी सांगितलं की रासायनिक खते वापरून केल्या गेलेल्या शेतीतून मिळालेल्या उत्पादनाचे सेवन केल्याने आईच्या दुधामध्ये रासायनिक औषधाचे अंश मिळाले गेलेले आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त सेंद्रिय शेतीवर भर देण्यात यावा. तुम्ही सेंद्रिय शेती आणि रासायनिक शेती यातील फरक सेंद्रिय शेती विरुद्ध रासायनिक शेती या लेखात जाणून घेऊ शकता. सेंद्रिय शेतीचे फायदे आणि तोटे नक्की कोणते? सेंद्रिय शेतीमध्ये मातीचे आरोग्य, जैवविविधता आणि पर्यावरणाचा समतोल या गोष्टींना प्राधान्य दिलं जातं. त्यामुळे मातीची धूप कमी होते, जलप्रदूषण होत नाही, तसेच शेतीला फायदेशीर असणारे कीटक आणि वन्यजीवांचे नुकसान कमी होते. सेंद्रिय शेतीमध्ये तयार केलेले अन्नधान्य यामध्ये रासायनिक अवशेषांचा धोका कमी होतो. त्यामुळे सेंद्रिय उत्पादने ही आरोग्यदायी व सुरक्षित मानली जातात. सेंद्रिय शेतीमुळे पाण्याची गुणवत्ता चांगली राहते, त्यामुळे मानवाचे आरोग्य जोपासले जाते. शिवाय जमिनीची धूप कमी होते. सेंद्रिय शेतीमुळे जमिनीचे आरोग्य व्यवस्थित राहते, त्यामुळे हवामान बदल कमी करण्यासाठी मदत मिळते. सेंद्रिय शेतीचे उद्दिष्ट उच्च गुणवत्तेचे अन्न तयार करणे हे आहे. त्यामुळे उत्पादनांना नैसर्गिक चव असते, पौष्टिक मूल्य आणि उत्पादनांची गुणवत्ता देखील चांगली असते. सेंद्रिय शेती सेंद्रिय पद्धतीने शेती केल्याने उत्पादन कमी झाल्यास उत्पादनाची किंमत वाढू शकतात आणि अन्नाची वाढती जागतिक मागणी पूर्ण करण्यासाठी सेंद्रिय शेतीसमोर एक आव्हान उभे राहू शकते. सेंद्रिय शेती नैसर्गिक स्रोतांवर अवलंबून असते, जसे कंपोस्ट खत. या नैसर्गिक खतांमध्ये पिकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पोषक तत्वांची कमतरता भासू शकते, त्यामुळे पिकाची वाढ कमी होऊ शकते. सेंद्रिय शेतीमध्ये पीक रोटेशन, जैविक कीड नियंत्रण आणि कीड व रोगांचे व्यवस्थापन करण्यासाठी सेंद्रिय कीटकनाशकांचा वापर केला जातो. या सेंद्रिय कीटकनाशकांचा प्रभाव रासायनिक कीटकनाशकांच्या तुलनेत कमी प्रभावी असू शकतो.
सेंद्रिय शेती पद्धतीला रासायनिक शेतीच्या तुलनेत अधिक शारीरिक श्रम करावे लागते. उदाहरणार्थ, हाताने गवत काढणे, पीक फिरवणे आणि कीटकांची निरीक्षण करणे. यामुळे मजुरांचा खर्च वाढतो आणि उत्पादन खर्च देखील वाढतो.